महाराष्ट्रात मराठा आरक्षणाची लढाई आता एका नवीन टप्प्यात येऊन ठेपलेली आहे. दोन सप्टेंबरला जारी झालेल्या जी आरनुसार मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचा मार्ग मोकळा झाल्या असल्याचे एकीकडे म्हटलं जात असतानाच मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण संपवलं आणि याला आपला विजय असल्याचं त्यांनी म्हटलं. पण ओबीसी नेत्यांमध्ये याबाबत आता खळबळ माजलेली आहे. ओबीसीचे जे काही नेते आहेत, छगन भुजबळ असतील, लक्ष्मण हाके असतील, तर यांच्या माध्यमातून तीव्र विरोध सुरूच आहे. भुजबळ म्हणतात की हा जी आर दबावाखाली काढला गेला, ओबीसी कोट्यावर अतिक्रमण होत आहे आणि हाके वेगवेगळे दावे करत आहेत, सरकारला तसा अधिकार नाही. बारा सप्टेंबरला भुजबळांनी कोर्टात जाण्याची सुद्धा घोषणा केली, तर यापूर्वी दोन वकिलांनी याबाबत वेगवेगळ्या याचिका दाखल केलेल्या आहेत. तर सोशल मीडियावर उत्तर प्रत्युत्तर, वाद प्रतिवाद अशा अनेक गोष्टी सुरू आहेत. मात्र बॉम्बे हायकोर्टानेही जरांगे यांना आंदोलनातील नुकसानीबाबत उत्तर देण्याबाबतचे आदेश दिलेले आहेत. पण पुढे काय होणार, नेमकं हे प्रमाणपत्र मिळणार नाही मिळणार, याची प्रक्रिया कशी असणार, ओबीसींच्या चिंता कशा सोडवल्या जातील किंवा जी आरची पूर्ण माहिती हाके, भुजबळ, जरांगे यांच्यातील नवीन घडामोडी आणि प्रमाणपत्र काढण्याबाबतची ए टू झेड जी काही प्रक्रिया असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणात हा मुद्दा कसा बदल घडवेल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटी तुमच्या कॉमेंटसुद्धा द्यायला विसरू नका. मराठा आणि कुणबी एकच असल्याचे अनेक कायदेशीर पुरावे उपलब्ध आहेत. मात्र शासनाच्या आरक्षण धोरणात मराठा समाज हा खुल्या गटात तर कुणबी समाज हा ओबीसी प्रवर्गात विभागला गेलेला आहे. वास्तविक मराठा समाजाच्या व्यक्तींनाही कायदेशीर प्रक्रियेने कुणबी दाखला मिळू शकतो. त्याद्वारे कुठलीही मराठा व्यक्ती खुल्या गटातून ओबीसी प्रवर्गात जाऊ शकते. यापूर्वी विदर्भामध्ये अशा अनेक नोंदी झालेल्या आहेत. मराठा समाजातील व्यक्तींनी कुणबी दाखला कसा काढावा, त्यासाठी कोणती पूर्वतयारी करावी, कोणती कागदपत्रे जमवावीत, कुणबी दाखला काढण्याची नेमकी प्रक्रिया काय आहे, या बाबींची माहिती आपण यातून घेणार आहोत. खोटा कुणबी दाखला किंवा खोटं जात प्रमाणपत्र तयार करणं हा एक कायदेशीर गुन्हा आहे. असं जर सिद्ध झालं तर असं करणाऱ्याला मिळालेले सर्व लाभ तात्काळ काढून घेतले जातात आणि त्याच्यामध्ये कायदेशीर शिक्षेची सुद्धा तरतूद आहे. आता कुणबी दाखला काढण्यासाठी तुमच्याकडे कुणबी असल्याचा पुरावा असावा लागतो. त्यासाठी शासनाने निश्चित केलेल्या तेरा सप्टेंबर तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट किंवा या दिनांकाच्या आधी जन्मलेल्या तुमच्या रक्त नातेसंबंधातील कोणत्याही नातेवाईकाची कुणबी जात असल्याचे सिद्ध करणारा जातीचा पुरावा असणे आवश्यक आहे. रक्त नातेसंबंधातील नातेवाईक म्हणजे तुमचे वडील असतील, चुलते असतील, आत्या, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, वडिलांचे चुलते किंवा आत्या, आजोबांचे चुलते किंवा आत्या, पंजोबांचे चुलते किंवा आत्या, खापर पंजोबांचे चुलते किंवा आत्या, तुमच्या वाडवडिलांचे सख्खे किंवा चुलत भाऊ बहिणी ज्यांच्याशी तुमचे नाते दर्शवणारी वंशावळ काढता येते अशी भावकी इत्यादी. म्हणजे एवढा सारा हा पसारा आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातील गावातील कोतवाल बुक किंवा गाव नमुना चौदामध्ये प्रत्येकाच्या जन्ममृत्यूची नोंद त्याच्या जातीसह ठेवली जात होती. पूर्वी या नोंदी दरमहा तहसील कार्यालयात पाठवल्या जायच्या. मात्र एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट पासून कोतवालाचे पद महसूल विभागाकडे वर्ग करण्यात आले आणि त्यानंतर या नोंदी ठेवण्याचे काम ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाकडे देण्यात आले. त्यामुळे सर्वप्रथम आपल्या रक्तसंबंधातील नातेवाईकांचा जन्म किंवा मृत्यू ज्या गावात झाला असेल ते गाव कोणत्या तहसील कार्यक्षेत्रात येते ते तपासावे. त्यानंतर संबंधित तहसील कार्यालयात अर्ज करून आपल्या रक्त नातेसंबंधातील नातेवाईकांचे नाव असणाऱ्या गाव नमुना चौदाची किंवा कोतवाल बुकची नक्कल काढून घ्यावी. नक्कल प्र प्राप्त झाल्याच्या नंतर त्यामध्ये त्यांची कुणबी अशी नोंद आहे का, हे जर असेल तर आपल्या कुळातील जुन्या महसुली कागदपत्रापैकी वारस नोंदी ज्या सहा ड मध्ये नोंदी असतात, जमीन वाटप नोंदी, सात बारे उतारे, आठ उतारे, फेरफार, खरेदी खत, भाडे पट्टा, सात बारा ह्या गोष्टी, क ड ई पत्र, सोडपत्र, खासरा पत्रक, हक्कपत्रक किंवा तत्सम इतर कुठल्याही महसुली कागदपत्रामध्ये रक्तसंबंधातील कोणत्याही नातेवाईकांचा कुणबी असा उल्लेख आहे का ते शोधावे आणि तसे असेल तर त्या कागदपत्रांची प्रत काढून घ्यावी. छाननी समितीने वैध ठरवलेले त्यांचे कुणबी जात पडताळणी प्रमाणपत्र ही कागदपत्र देखील कुणबी असल्याचा पुरावा ग्राह्य धरली जाऊ शकतात. अर्जदारांचा आणि अर्जदाराच्या रक्तसंबंधातील नातेवाईकांचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट दोन्हीवर जन्मतारीख व जन्मस्थान यांचा उल्लेख आवश्यक आहे. ओळखीचा पुरावा कोणताही अर्जदाराचा फोटो, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, तत्सम ओळखपत्रांची साक्षांकित प्रत आवश्यक आहे. पत्त्याचा पुरावा अर्जदाराचे रेशन कार्ड, लाईट बिल, मिळकत कर पावती, सातबारा किंवा आठ उतारा, फोन बिल, पाणीपट्टी किंवा घरपट्टीची साक्षांकित प्रत आवश्यक आहे. जातीचा दाखला काढण्यासाठी आवश्यक असणाऱ्या विहित नमुन्यातील अर्ज व त्यावर दहा रुपयाचे कोर्ट फी स्टॅम्प, तिकीट, अर्जदाराचा फोटो, शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर अर्जदाराचे स्वतः कुणबी जातीबाबत आणि रक्तसंबंधातील नातेवाईकाबाबतचा कुणबी पुरावा सादर करावा. ही सगळी कागदपत्रांची प्रक्रिया वाचून तुमच्या डोक्यात आता गरगरायला लागला असेल.
त्याच्यापेक्षा हे कुणबी प्रमाणपत्र नाही काढलेलं परवडेल असं अनेकांना वाटू शकते. मात्र ह्या ज्या काही सरकारच्या ज्या काही प्रक्रिया असतात तर ह्या अतिशय क्लिष्ट आणि किचकट असतात. एकीकडे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पंच्याहत्तर वर्ष त्याची संपलेली आहेत आणि या पंच्याहत्तर वर्षामध्ये इंग्रजांची सत्ता गेली, मात्र गुलामीची चादर त्यांनी आपल्यावर कायम ठेवलेली आहे. सरकार आदेश काढतं, डेडलाईन काढतं, फतवे काढतं आणि त्या कागदपत्रांचा ससेमिरा तुमच्या आमच्या मागं लावतं आणि ही कागदपत्र जमा करण्यापेक्षा एखाद्या शेतातला पाट खोदून किंवा एखादा रस्ता खोदून किंवा गावातलं एखाद्या नालीचं काम खोदकाम करून पूर्ण होईल, मात्र ही कागदपत्र काढणं इतकं अवघड असतं आणि त्याच्यामुळं बरीच जण याच्या नादाला लागत नाहीत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.